स्वतः काळजी घ्या. भुरट्या चोरांपासून सावध राहा. आपण सढळ हाताने केलेल्या दानातून श्री पिनाकेश्वर मंदिर परिसर आणि परिसराचा विकास करण्यात येत आहे. भाविकांच्या सुखसुविधेसाठी विश्वस्त मंडळ सतत प्रयत्नशील आहे. तेव्हा आपण सढळ हाताने मदत करावी ही नम्र विनंती. मंदिराच्या विकासासाठी, परिसराच्या विकासासाठी ज्या भक्तांना देणगी द्यायची असेल तर देणगी देताना भाविकांनी रीतसर देणगी पावती घ्यावी आणि दान टाकायचे असेल तर ते दान पात्रातच टाकावे, पिंडीवर ठेवू नका. दर्शन रांगेत गडबड गोंधळ करू नका. आपल्याप्रमाणे सर्व भक्तांना दर्शन व्यवस्थित होण्यासाठी आपण सहकार्य करावी. आपल्या सहकार्याची आम्ही अपेक्षा करतो. दर्शनार्थींनी सोबत असलेल्या सर्व लहानग्यांची त्याचप्रमाणे वयोवृद्धांची काळजी घ्यावी. बोला हर हर महादेव.
खरे बघता का तुम्ही?
बोल पिनाकेश्वर भगवान की जय. मंदिराच्या गाभाऱ्यात.